आज राजकीय वर्तुळात जम्मू आणि काश्मीर तसंच हरियाणाची चर्चा आहे. इथे झालेल्या विधानसभा निवडणुकांसाठी आज निकाल जाहीर झालेत. हरियाणात सलग तिसऱ्यांदा भाजप सरकार स्थापन करतंय. या मतमोजणीआधी बऱ्याच एक्झिट पोलनी काँग्रेस विजयी होणार असं भाकीत वर्तवलं होतं. मतमोजणीला सुरुवात झाली तेव्हा काँग्रेसनं आघाडी घेतली होती. मात्र भाजपनं या राज्यात पुन्हा एकदा सत्तेच्या सोपानाजवळ जाण्यासाठी मोठी आघाडी घेतली आणि एक्झिट पोलचे सर्व आकडे फोल ठरलेत. आता यावर Nikhil Wagle यांनी भाष्य करत महाविकास आघाडीला सावधानतेचा इशारा दिलाय. हरियाणाचा महाविकास आघाडीला संदेश, आत्मविश्वास घातक, मतदारांना गृहीत धरू नका, ऐक्य महत्त्वाचं, मुख्यमंत्री पदावरून भांडाल तर विजयाचं स्वप्न विसरा, थोडक्यात दुसऱ्याच्या ठेचीनं शहाणे व्हा. हो, आणि भाजपसाठी माज कमी करता आला तर तुमचंच कल्याण होईल, असं वागळे यांनी म्हटलंय. वागळे यांच्या या ट्विटवर नेटकऱ्यांच्या प्रतिक्रिया आल्यात. बाप्पा काल मोठी अक्कल शिकवीत होते, मोदी ब्रँड संपला म्हणे, आणि आज परत महाविकास आघाडीच्या चरणी, त्यातही परत NDAला शहाणपणा शिकवत आहेस. सर कोणाला सांगताय, तिकडे पृथ्वी बाबानं मुख्यमंत्रीचा मुकुट घातला. उद्धव बाळासाहेब ठाकरेची गरज पण नाही. लोकांच्या इच्छेशी काँग्रेसला कधीच देणं घेणं नसतं, त्यांना स्वतःचा अति आत्मविश्वास कायम नडलाय. हरियाणाचा विजय हा ECIचा विजय आहे, पण महाराष्ट्राचा हा काँग्रेसचा आगाऊपणा असेल असं नेटकरी म्हणतायत. Bureau report, Maharashtra news 24.